परळी तालुक्यातील हेळंब येथे 7 ते 9 डिसेंबरच्या दरम्यान ग्रामदैवत श्री खंडोबा यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शनिवारी दुपारी 1 वाजता पालखी मिरवणूक निघेल. यावेळी 21 तोफांची सलामी दिली जाणार आहे. रविवारी रात्री वाघ्या मुरळीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी जंगी कुस्त्याचा कार्यक्रम होणार आहे. प्रथम पारितोषिक 21,101 रुपया ठेवण्यात आला आहे. यात्रेनिमित्त दर्शनासाठी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, हैदराबाद सह अनेक राज्यातून भाविक येतात. खंडोबाचे मंदिर जागृत देवस्थान असल्याचे बोलले जाते. खंडेरायाची मूर्तीची मिरवणूक वाजत गाजत निघते. 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या खंडोबा मंदिरात ही पालखी येते. पुन्हा ही पालखी गावात जाते. पालखी सोहळ्यात हेळंब व परिसरातील ग्रामस्थ उत्साहाने सहभागी होतात.